दुर्दैव आहे. मग बीडचे एस पींना काय, माझं काय म्हणणं आहे की बाबा बबन गीतेवरती आरोप खरा असो का खोटा असो, परंतु ते पण आरोपी आहे ना. मग तुम्ही बबन गीतेला कधी सापडायचे, कृष्णा आंधळेला कधी सापडायचे? आमचे एस पी फक्त पेपरमध्येच दिसतात का काय कधी कधी, असं वाटायला लागलं. मग
पण प्रश्न असा उपस्थित होतो की एका फरार असलेल्या आरोपीला जेलमध्ये काय चाललंय याची माहिती मिळते.
जेलमध्ये झालेले, मला वाटतं आमची आता पोस्ट आली, मला तर तुमच्याकडून माहिती मिळाली, नंतर मी त्या मोमीनला विचारलं पत्रकारांकडून, आणि एक जण आहे माझा कार्यकर्ता, त्यांनी माहिती दिली मला, तर ती मी आधी तुमच्याकडनं कन्फर्म करून घेतली, नंतर मोमीनकडं कन्फर्म केली, आणि मग बाईट द्यायला सुरुवात केली. आता जेल प्रशासन सांगताना सांगेल अमक्या अमक्याचं नाही तमक्या तमक्याचं भांडण झालं, पण तसं नाहीये. जी बातमी सगळीकडे पसरलेली आहे त्यांचं आणि त्यांचंच भांडण झालेलं आहे. मी बोललो, अधिकाऱ्यांशी बोललो, तिथले डीवायएसपी सिक मध्ये गेलेले आहेत, तर त्यांचा चार्ज आमच्या इकडच्या डीवायएसपी कडे, त्यांच्याशी मी बोललो. तो जो गव्हाणे नावाचा पोरगा आहे तो ते कुटुंबाशी त्याचं काही देणं घेणं नाही, आणि तो जास्त प्रमाणामध्ये याच्या आहारी गेलेला आहे. आणि तो दुसरा सागडे का काहीतरी त्याच्याबरोबर, आडगे का सागडे, सागडे, माझी जी माहिती ते सागडे आहे. तर हे एकदम फुल ड्रिंकर ॲटम आहे, आणि काहीतरी संदल बिंदल तिथं कार्यक्रम होता संदलचा, त्या संदल कार्यक्रमामध्ये किरकोळ भांडण झाले. आणि हा पूर्वी जो ड्रिंकर म्हणतोय हा पूर्वी जिलेटिनचा त्या ट्रॅक्टरवरती काम करणारा होता फार पूर्वीच्या कालावधी, त्याच्याकडे कदाचित शिल्लक असतील, ते आणले. हे वैयक्तिक त्यांच्या भांडणातून झालेलं हे कृत्य, परंतु त्याला मला असं वाटतं की सगळ्यांनीच ते सोडून दिलं पाहिजे. तर त्याच्या पाठीमागे कोणी आहे का, तर काही नाही. मी माहिती पण घेतली, पोलीसला विचारलं तर त्यांनी मला सांगितलं की ते हंड्रेड पर्सेंट ड्रिंकर ॲटम आहे आणि त्यांनी ते कृत्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याला लगेच सोशल मीडियावरती ते काय म्हणतात जिलेटिनचा वापर त्यांनी केलेला आहे. आणि मला वाटतं की कोणताही जिलेटिनचा व्यावसायिक जो असेल, कारण जिलेटिनचा व्यवसाय हा मुळातच अतिशय बांग काचेच्या बांगडीसारखा आहे. कोणी जिलेटिनचा व्यवसाय करणारा कोणी त्याला जिलेटिनचे हे देईल असं मला काय वाटत नाही. हे पूर्वीचं काम करीत होतं, त्यावेळेस ते चार दोन काही शिल्लक असतील, आणि ते हे दोघं जण पूर्ण नशेमध्ये असताना जाऊन केलेला कार्यक्रम, याच्या पलीकडे त्याच्यात हे नाही.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.